नमस्कार मित्रांनो, shubhra vlog या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पोह्याचे झटपट नाश्ता. आपण घेतलेले थोडेसे पोहे. पोह्याचं प्रमाण काहीच नाही, तुम्हाला जेवढ्या प्रमाणात किंवा जेवढ्या क्वांटिटीत बनवायचे तेवढे तुम्ही पोहे घेऊ शकता. त्याला ठेवलेले पाच मिनटं पाण्यामध्ये भिजून भिजून पोहे लगेच आपण फुल पाण्यामध्ये टाकून लगेच काढून घ्यायचे. तर पाच दहा मिनटात ते मस्त पोहे भिजतात. ते बघा किती मस्त हे पोहे मस्त पाण्यामध्ये भिजून घेतलेले आहेत. आता आपण करणार आहे पुढची प्रोसेस. पोहे मस्त घालून घेतलेले, पाणी काढून टाकलेले एक्स्ट्राचं, आणि जेवढं पाणी त्याच्यात आहे तेवढं आहे ना. आता त्याच्यात घेणार आहे आपण दुसरं काय काय साहित्य टाकायचं आहे ते टाकून घेणार आहे आपण. बेसन टाकलेलं आहे आपण त्याच्यामध्ये आणि रवा टाकलेला आहे आपण, दोन चमचे रवा, दोन चमचे बेसन, नमक, हळद आणि आपण हे कापून घेतलेले बारीक गाजर, लसूण, अद्रक, कांदा, मिरच्या, टोमॅटो, कढीपत्ता हे सगळं यामध्ये मिश्रण टाकून द्यायचे. किंवा तुम्ही हिरव्या मिरच्याचं पण करू शकता. हे सगळं मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे. वरून त्याच्यात टाकलेले थोडेसे जिरे, जिऱ्याने मस्त टेस्ट लागते ना. आता आपण असे मस्त गोल गोल त्याचे करून घेतलेले तुम्ही बघू शकता. आणि आता तव्यावर टाकलेले थोडंसं तेल. झटपट बनणारा नाश्ता आहे, पोट पण भरतं आणि चवीला पण खूप छान लागतो. आणि तव्यावर थोडंसं तेल टाकून द्यायचे. नॉन स्टिकी असो किंवा लोखंडाचा असो तुमचा तवा, खूप मस्त बनतं हे. पाच मिनटं आपण मस्त झाकून ठेवायचे, आलटून पलटून दोन्ही साईडनं मस्त भाजून घ्यायचे. आपला झटपट नाश्ता झालेला आहे रेडी. तर आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.